नमस्कार मित्रांनो, माझे नाव Rakesh Bhagat आणि तुमचं आपल्या चॅनेलवरती स्वागत आहे मित्रांनो. तर विषय आजचा थंबनेल बघून तुमच्या ध्यानातच आला असेल की विठ्ठल नानांचा बदला नाग्या ह्याची सुद्धा विक्री झालेली आहे मित्रांनो. आणि आत्ता सध्या तर विक्री झाली. आता विठ्ठल नानांच्या दावणीवरती तुम्ही बघितलं तर तेजा एकटाच राहिलेला आहे मित्रांनो. तर बकासूर आणि सर्जा अशा पद्धतीचा नंदी विठ्ठल नानांच्या दावणीला पाहिजे असा नानांचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. आणि नाना संभाजीनगरला हेलपाट भरपूर मारत आहेत मित्रांनो. असं म्हटलं जातं की नाना तिकडूनच एक नंदीची खरेदी करणार आहेत. तर ह्यात आता नाना नंदी कोणत्या पद्धतीनं आणि कोणता नंदी खरेदी करतात ह्यात सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे मित्रांनो. आणि मला तर असं वाटतंय की नंदी चांगला बघून नाना खरेदी करणार आणि त्या नंदीचा पळसुद्धा ते स्वतः बघणार आणि त्यानंतरच त्या नंदीला खरेदी करणार, कारण त्यांना तर नंदी कोणता चांगला पळतोय आणि कोणता नाही हे सांगायची गरज नाही. पण मला असं वाटतंय की नानांनी चांगला नंदी घ्यावा मित्रांनो तेजाच्या जोडीला, आणि जबरदस्त असं तेजाची आणि त्या नंदीची जोडी जमेल अशा पद्धतीनं मित्रांनो नानांनी आत्ता पुढचं पाऊल उचललं पाहिजे. आणि असं वाटतंय की येता आता ह्या 5 तारखेला जे मैदान आहे मित्रांनो, म्हणजे उद्याच ह्या मैदानात आपल्याला तेजा तर पळताना दिसेलच मित्रांनो. आणि आपण म्हटलं ना आत्ता मोठं मैदान आहे, पण बघू अजून काय फिक्स झालेलं नाही. पण बकासूर आणि सर्जाच्या गाडीवर नाना दिसतील का नाही हे सांगता येत नाही मित्रांनो, कारण अशा गोष्टी भरपूर गुपित असतात आणि थोडंफार जर कळतं आपल्याला पण ते सुद्धा कधी कधी फिसकटलं जातं. त्यामुळं तुम्ही कमेंटमध्ये असं म्हणू नका की तुला काय माहीत नाही, तू काय पण व्हिडिओ बनवत जाऊ नको, नाही का. पण जे आपल्याला माहिती येते त्या माहितीनुसार आपण व्हिडिओ बनवत असतो. राहिला विषय नानांच्या खरेदीचा मित्रांनो, तर ही खरेदी नाना आत्ता करणार आहेत. आणि नाना आता तुम्ही बघा ही व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे मित्रांनो. आता ह्यानंतर किती व्हिडिओ ह्या गोष्टीत नानांची खरेदी झाली ही तुम्हाला कळतील. पण मित्रांनो आपले व्हिडिओ डायरेक्ट आपण विषय तुम्हाला एक सांगतो, कारण नानांच्या विषयी आपण भरपूर व्हिडिओ बनवतो आणि नानांच्या विषयी आपण भरपूर सर्च करतो सगळ्या गोष्टीविषयी. सगळ्या गोष्टी बघितल्यानंतरच आपण त्या व्हिडिओचं बनवायचं विचार करतो आणि ती व्हिडिओ बनवतो मित्रांनो. मला आत्ता असं निदर्शनात आले किंवा माझ्यापाशी अशी माहिती आलेली आहे की विठ्ठल नाना आत्ता संभाजीनगरवरून एक जबरदस्त अशी खरेदी करणार आहेत मित्रांनो. ना विठ्ठल नानांनी जर अशी खरेदी चांगली पद्धतीनं केली, आता तुम्ही बघताय की संभाजीनगरमध्ये जे नंदी पळतात मित्रांनो, त्या नंदींना घोड्यांच्या संग पळवलं जातं मित्रांनो. असं जबरदस्त पद्धतीनं त्या नंदींना ट्रेनिंग दिलं जाते की ते नंदी इथं आल्यावर एकदम धुमाकूळच घालतात. आता तुम्ही सर्जा आणि बकासूर ही जोडी तर बघितलीच, पण तुम्हाला राजा हे तुम्हाला माहीतच असेल, संभाजीनगरचा राजा मित्रांनो. त्या राजाला गरीब घरातला तो राजा आहे मित्रांनो, पण त्यानं त्या मालकाला किती वर नेलं, कारण त्या नंदीला ट्रेनिंगच तसं देण्यात आलं आहे मित्रांनो. तिकडच्या नंदींना आपल्या इथल्यासारखं ट्रेनिंग देत नाहीत मित्रांनो. आपल्या इकडे ट्रेनिंगमध्ये कसं देतात की पवायला नेणे, पळवणे, हे ते, पण तिकडं घोड्यासंग नंदीला झुपलं जातं मित्रांनो, छकड्याला, आणि मग त्या नंदीला पळवलं जातं, कारण त्याचा वेग वाढावा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने त्या नंदीचा सुद्धा वेग वाढतो. आणि हे तुम्हाला स्पष्टीकरण संभाजीनगरच्या राजाने दाखवलेलं आहे मैदानात, कारण तो मैदानात आला की गुलाल हा घेऊनच जातो मित्रांनो. कधी फाटी किंवा कधी काय तासात पलटी इकडे तिकडे झाल्यानंतर गाडी बाद होती मित्रांनो, पण राजा हा गुलाल घेऊनच जातो, असा नंदी आहे मित्रांनो तो. तर संभाजीनगरच्या नंदींच्या विषयी नानांचा तर शोध चालू आहे आणि नानांच्या हातात असा जबरदस्त असा म्हणजे एक नंदी लागावा असं मला तर वाटते की त्याला महाराष्ट्रात म्हटलं तरी काय हरकत नाही, महाराष्ट्रात त्या नंदीला तोडच भेटणार नाही मित्रांनो. सेम बकासूरच घेऊन यावं त्याने आपल्यासमोर दुसरा, असं म्हटलं तर काय वाईट नाही मित्रांनो. आणि राहिला विषय गाडीवर बसणार विठ्ठल नाना, तर ते बघूया उद्या जर बसले तर ठीक आहे, नाही तर मग बघू आपण पुढं ह्यांचं नियोजन काय चाललंय ते. व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ बनवायसाठी भरपूर म्हणजे भरपूर विचार करून आणि भरपूर माहिती घेऊन व्हिडिओ बनवायला लागते मित्रांनो. कमेंट करणाऱ्यासनी काय एक कमेंट केली, हे असा बोलतो तसा बोलतो, माहिती नसतं मित्रांनो. शेवटी कसं असतं का जास्त लक्ष द्यायचं नसतं, पण ज्यांना आपले शब्द चांगले वाटतात किंवा हा माहिती आपली चांगली वाटते त्या लोकांसाठी तर आपण हा प्रयत्न आपला चालूच ठेवणार आहे मित्रांनो. कारण आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला मला पहिल्यापासनं अभिमान आहे आणि जेव्हा बैलगाडी क्षेत्र बंद होतं मित्रांनो तेव्हासुद्धा बैलगाडी क्षेत्र कधी चालू होतंय ह्याची तर मी उत्सुकतानं वाट बघत होतो मित्रांनो. ही तर गोष्ट तुम्हाला माहिती आहे की किती प्रयत्न केल्यानंतर हे क्षेत्र चालू झालं आहे मित्रांनो. आणि आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.